नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 10 मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. 5-5 गायांची हिडोमधला जोडा, समोरचा जोडा, दोन्ही कावडी दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या, दोन्ही कावडी दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या, दोन्ही कावडी 6-6 दात, दोन्ही कावडी 6-6 दात, दोन्ही कावडी 20-20 लिटर पिळाल्या, दोन्ही कावडी 20-20 लिटर गोरा पिळाल्या, दोन्ही कावडी एकदम टॉपच्या, दोन्ही कालोडी एकदम टॉपच्या, दमाने घ्या ना, दोन्ही कालोडी एकदम टॉपच्या, दोन्ही कालोडी 5.5 रुपये एक नंबर, दोन्ही कावडी एकदम पॅचच्या, दोन्ही कालोडी एकदम पॅचच्या, दोन्ही कावडी 20-20 लिटर पिळाल्या, दोन्ही कावडी जातात 6-6 दात बच्चे, एकदम टॉपचे, एकदम टॉपचे वस्तू दोन्ही पण, एकदम जाडजूड वासर, एकदम जाडजूड वासर, दोन्ही वासर एकदम जाडजूड, दोन्ही कालोडी एकदम जाडजूड, राहू दे उभे, दोन्ही कालोडी एकदम जाडजूड, एकदम व्हाईट ब्युटी टॉपचा एबीएसचा जोडा आहे, दोन्ही कालोडी एकदम साईड पारून एक नंबर, दोन्ही कालोडी 10-10 12-12 रसाच्या कच्च्या कालोडी, दोन्ही कालोडी एक नंबर, दोन्ही कालोडी एक नंबर, सडा पारून एबीएसचा जोडा टॉपचा, एकदम जाडजूड कालोडी, एकदम जाडजूड कालोडी, एक नंबरचा जोडा. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे 2 नंबरचा जोडा, या दोन्ही कावडी 6-6 दात, दोन्ही कावडी 18-18 लिटर पिळाल्या, हा दोन्ही दातात 6-6 दात कारोडी, एकदम टॉपच्या, एकदम टॉपच्या, वडा ना, दोन्ही कावडी 6-6 दात, दोन्ही कावडी 6-6 घ्या ना गोठे, दोन्ही कावडी 6-6 दात, है दोन्ही कावडी 6-6 दात, तर राहू द्या त्या दोन्ही कावडी शेतकरी मित्रांनो 6-6 दात, 2 नंबरचा जोडा, दोन्ही कावडी 18-18 लिटर पिळाल्या, दोन्ही कावडी 18-18 लिटर पिळाल्या, दोन्ही कावडी 5.5 रुपये एक नंबर, राहू दे उभे उभे राहू द्या, दोन्ही कावडी 5.5 रुपये एक नंबर, दोन्ही कावडी 5.5 रुपये एकदम एकदम टॉपचा जोडा आहे बेचचा, एकदम टॉपचा जोडा आहे बेचचा, काय कलर क्वालिटी एकदम पॅचच्या कालोडी दोन्ही पण, चेहरे पहा फेस क्वालिटी एक नंबर काढली दोन्ही, दोन्ही काढी 6-6 दात बच्ची, दोन्ही बासरं 6 18-18 लिटर पिळाले, एकदम जातपोतील दोन्ही कालोडी एक नंबर, जाडजोड कारोडी दोन्ही, एकदम जाडजोड कारोडी, 2 नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे आपल्या पाटील डेअरी फार्मची एकदम टॉपची राणी, पाटील डेअरी फार्म एकदम टॉपची राणी, 4 दात कारोड, पहिलोर वासरू, पहिलोर 4 दात वासरू, 10-12 दिवसाची कच्ची, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची आपल्या पाटील डेअरी फार्मची एकदम टॉपची राणी, 10-12 दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉपची वस्तू, 5.5 रुपये एक नंबर कालोड, 5.5 फूट वासराची हाईट, 5.5 रुपये 20 लिटर पहिलोर वासरू चालन, एकदम टॉपचं, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू आपल्या पाटील डेअरी फार्मची एकदम टॉपची राणी, एकदम टॉपची राणी. वाडा तुम्ही काय वाडा, हे 5.5 रुपये एक नंबर कारोड, 5.5 रुपये.